नमस्कार, मी संजीवनी तुमचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण करणार आहोत कापसासारखा मऊ, जिभेवर ठेवताच विरघळणारा गोडाचा शिरा. त्यासाठी आपण एक वाटीने बारीक रवा घेतलेला आहे. गोड शिऱ्यासाठी बारीक रवाच घ्यावा. मोठा रवा जर तुमच्याकडे असेल तर एकदा फक्त मिक्सरला फिरवून घ्या. त्याच वाटीने एक वाटी साखर, एक वाटी साजूक तूप घेतलेले आहे आपण. आणि एक वाटी रवा घेतला आहे, त्यासाठी आपण एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध असे आपण एकत्र करून त्यास उकळी काढून घेणार आहोत. कारण गोडाच्या शिरामध्ये आपण गरम पाणीच घालणार आहोत. आता इकडे मी दहा ते पंधरा काजू पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि ते दहा ते बारा मनुके घेतलेले आहेत. कढईमध्ये आपण आता एक वाटी तूप घेतलेलं आहे, ते आपण घालून घेणार आहोत. तूप थोडंसं गरम झाले की आपण काजू पाकळ्या तळून घेणार आहोत. काजू पाकळ्या छान गुलाबी रंगावर आपण तळून घेणार आहोत. काजू आपण असे तळून घेतले की त्याचा क्रंच खूप छान लागतो. काजू तळून घेतल्यानंतर आपण आता हे बेदाणे तळून घेणार आहोत. बेदाणे तळण्यासाठी आपल्याला खूप वेळ लागत नाही, दहा ते पंधरा सेकंदामध्ये तळून होतात. बेदाणे पण आपण आता एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता आपण एक वाटी रवा भाजून घेऊया. आपण जेव्हा रवा कढईमध्ये टाकतो त्यावेळेला तूप हे आपलं गरम असलं पाहिजे. गार तुपामध्ये रवा कधीही टाकू नये. शिरा करताना खरी कमाल आहे ती रवा भाजण्यात. जेवढा रवा आपण तुपामध्ये खरपूस भाजून घेऊ तेवढा शिरा आपला छान तयार होणार आहे. रवा भाजून घेताना गॅसची फ्लेम एकदम लहान असावी. लहान गॅसवरच आपण रवा छान खमंग भाजून घेणार आहोत. इथे मी रवा जवळपास सात ते आठ मिनटं भाजून घेतलेला आहे आणि आपण दूध आणि पाणी जे गरम करून घेतलेलं आहे ते आता आपण थोडं थोडं घालून घेणार आहोत.
एकदम घालून घेऊ नका, नाहीतर अंगावर येण्याची शक्यता असते. दूध आपण आता सगळे घालून घेणार आहोत. एक दोन मिनिटांनी रवा आपला दूध आणि पाण्यामध्ये छान मिक्स झालेला आहे. छान एकत्र मिक्स करून घेऊया. ह्याला आपण आता एक एक ते दोन मिनिटाची फक्त वाफ काढून घेणार आहोत. एक ते दोन मिनिटांनी बघा आपला रवा छान फुललेला आहे. ह्यामध्ये आपण आता साखर घालून घेणार आहोत. साखर छान परतून घेतल्यानंतर आपण परत एक दोन ते तीन मिनिटाची वाफ काढून घेणार आहोत. आपला शिरा आता तयार झालेला आहे. आता आपण वरून एक चमचा फक्त तूप घालून घेणार आहोत. यांनी छान ग्लेज येतो शिऱ्याला. काजू आणि मनुके आपण जे तळून घेतलेले होते ते थोडे आपण घालून घेणार आहोत. छान एकजीव करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता शिरा आपला खूप छान तयार झालेला आहे. एक वाफ काढून घेणार आहोत फक्त आपण. एक वाफ काढून झाल्यानंतर आपण त्यामध्ये शेवटी आपण वेलची पावडर घालून घेणार आहोत. वेलची पावडर ही नेहमी शेवटी घालावी. वास छान शेवटपर्यंत टिकून राहतो. मग आता आपण सर्व करायला घेऊया. मऊ छान लुसलुशीत जिभेवर ठेवताच विरघळणारा छान आपला गोडाचा शिरा तयार आहे.